अनाथांना महाराष्ट्रात एक टक्का आरक्षण सुरू आहे. यामुळे अनेक अनाथ मुलांना नोकऱ्या मिळायला लागल्या. स्पर्धा परीक्षांची फी देखील कमी केली आहे. आता अनाथांना महाराष्ट्रात कोणत्याही कोर्सला शैक्षणिक शुल्क भरावे लागणार नाही याचा निर्णय एक महिन्यापूर्वी झाला आहे. महिला बालकल्याण विभागाकडे हे काम असून हा मोठा निर्णय झाला असल्याचे राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगितलंय. तर्पण फाउंडेशनतर्फे स्वामी विवेकानंदांच्या जयंतीचे औचित्य साधून तर्पण युवा पुरस्कार प्रदान सोहळा कात्रज कोंढवा रस्त्यावरील इस्कॉन मंदिराच्या कमलनयन बजाज अतिथीगृहात पार पडला. कार्यक्रमाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, तर्पण फाउंडेशनचे संस्थापक आमदार श्रीकांत भारतीय, प्रकल्प संचालक ऊर्जा भारतीय, इस्कॉन पुणेचे उपाध्यक्ष रेवतीपती प्रभू, पुण्यातील संचालक संजय भोसले, अशोक गुंदेचा, जनार्दन चितोडे, राजेश मेहता, किशोर तळेकर, पुरुषोत्तम पाटील, शशिकांत जगदाळे, प्रवीण पाटील, अनुप शहा आदी उपस्थित होते. अनाथ मुलांसाठी कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांच्या कार्याचा गौरव तर्पण युवा पुरस्कार प्रदान सोहळ्याच्या माध्यमातून दरवर्षी केला जातो. यावर्षी पुण्यातील विजय फळणीकर यांना आपलं घर संस्था, नाशिकमधील स्वामी नारायण मंदिराचे परमपूज्य माधव स्वामी महाराज आणि अमरावती येथील गुंजन गोळे यांच्या गोकुळाश्रम संस्थेला यंदाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मानपत्र, रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून तर्पण फाउंडेशनचे संचालक उपस्थित होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, परमेश्वराने भेदभाव निर्माण केला नाही, मात्र आपण जाती, पंथ, भाषा, उपासना पद्धती यावर भेदभाव निर्माण केला. हा समाज माझा आहे, दुसऱ्याचे दुःख आपले मानून तर्पण फाउंडेशन सारख्या संस्था कार्यरत आहेत. हिंदुत्व तत्त्वज्ञानात माणसाला कसे जगावे हे शिकवण्यात आले. माझ्या समाजाची काळजी मी करणे हा धर्म आहे, हे स्वामी विवेकानंद यांनी शिकवल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर सुरेश गोसावी म्हणाले, बालसुधारगृहातून बाहेर पडल्यानंतर पुढे काय असा प्रश्न मुलांसमोर असतो. त्यांना योग्य दिशा मिळाली तर त्यांचे आयुष्य चांगले घडू शकते. त्यांच्यासाठी काम करणारी ही संस्था आहे. ही संस्था आणखी मोठी व्हावी अशी सदिच्छा त्यांनी व्यक्त केली. श्रीकांत भारतीय म्हणाले, तर्पण फाउंडेशन हे अठरा वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या अनाथ मुलांसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर काम करते. महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात तर्पण फाउंडेशनचे संचालक आहेत. फाउंडेशनमार्फत अनाथ मुलांच्या शिक्षणाबरोबरच नोकरी मिळवण्यासाठी सुद्धा मदत केली जात असल्याचं त्यांनी सांगितलं.
हिंदू तत्त्वज्ञानामध्ये माणसाने कसं जगावं हे शिकवलेलं आहे. हिंदू हा शब्द उपासना पद्धतीशी जोडला नाही.
हिंदू हा शब्द हा प्रामुख्याने गुणवाचक आहे आणि तो गुण ज्या हिंदूमध्ये आहे तो हिंदू, अशांचा समूह म्हणजे हिंदू राष्ट्र म्हणू. मग तो समूह संपूर्ण जगाचाही असू शकतो. असं प्रॅक्टिकल तत्त्वज्ञान ज्याने शिकवलं, माझ्या समाजाची काळजी मी करणं म्हणजे धर्म आहे असं ज्यांनी शिकवलं, अशा विवेकानंदांची जयंती आहे. कोविडमध्ये आपण खूप अनुभवलं. कोविडमध्ये झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्यालाही कोविड झाला आणि ज्याचा ॲन्युअल सहा लाख कोटीचा टर्नओव्हर आहे त्यालाही कोविड झाला. कोणी त्याच्यापासून वाचलं नाही. आणि मग बाकी तर आता मी काय मागे प्रभू बसले असताना असं काही बोलणं हे बरोबर नाही, परंतु हे सगळ्यांनाच माहिती आहे की अंबानींनी, धीरूभाई अंबानींनी संपूर्ण आयुष्यभर पैसा कमवला, पण असं विमान ते डेव्हलपच करू शकले नाही की जाताना पैसे घेऊन जाता येईल. तर ते असेच गेले आणि त्यांच्या मुलालाही काही अजून ते विमान डेव्हलप करता आलं नाही की जाताना ते घेऊन जाणार आहेत वरती. त्यामुळे किंवा असे कोणीच जन्माला आले नाहीत की त्यांनी जन्माला येताना उत्तम कपडे घालून जन्माला आले, सगळे असेच आले. आणि असं कोणीच जन्माला आला नाही की तो जाताना कपडे घेऊन वर घालून वरती जाणार. असं असून सुद्धा असा एकही माणूस नाही की ज्याच्या अंगामध्ये हिरवं रंग आहे, त्याचा एकही माणूस नाही ज्याच्या अंगामध्ये पांढरं रक्त आहे. सगळ्यांच्या सगळ्यांची रक्त सगळ्यांना चालतं. इंग्लंडमधल्या माणसाला भारतातलं चालतं. तरीही आम्ही परमेश्वरापेक्षा इतके मोठे की आम्ही मात्र भेदभाव निर्माण केला. त्यांनी नाही केला, त्याने सगळ्यांना नेकेड सोडलं खाली, नेकेडवरती नेलं, सगळ्यांच्या शरीरामध्ये सेम अवयव. मला ना तीन डोळेवाला एक सापडला, असं काही सापडत नाही. त्यातून अनाथांना ह्या महाराष्ट्रामध्ये रिझर्वेशन नव्हतं, ते एक टक्का आरक्षण सुरू झालं. त्या एक टक्का आरक्षणामुळे अनेक अनाथ मुलांना नोकऱ्या मिळायला लागल्या. काल परवाकडे आम्ही आमच्या डिपार्टमेंटचा नियम केला, निर्णय केला, जो आज पेपरला मोठ्या प्रमाणात गाजतोय, की आम्ही तृतीयपंथी आणि अनाथांना वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जी फी असते ती fee direct schedule caste schedule tribe इतकी म्हणजे अगदी नॉमिनल करून टाकली. आणि सगळ्यात महत्त्वाचा सगळ्यात महत्त्वाचा मोठा निर्णय जो आगामी काळात होऊ घातलेला आहे, ज्या निर्णया निर्णयाचंही श्रेय श्रीकांत भारती यांना जातं, ते म्हणजे अनाथांना यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही कोर्सला एम बी बी एस आणि post graduation post graduation M डीला एक रुपयाही फी भरावी लागणार नाही. एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याच्या पोटात हा निर्णय करायचा होता, पण श्रीकांत आहे तो ऐकतो कुठे, तो म्हणले माझं आत्ताच करून टाका. एक मोठा निर्णय आम्ही करतो, त्याची घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्याचं फक्त आता ऑफिशियल सगळी करायचं, ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये आमच्या एकाही ताईला यापुढे, ती शेड्यूल कास्ट आहे की शेड्यूल ट्राईब आहे, ओ बी सी आहे, आर्थिक मागास आहे, ती मुलगी आहे, तिला ह्यापुढे महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शिक्षणासाठी फी लागणार नाही.
आणि त्यामुळे मी ह्याला म्हणत होतो की जरा थांब की रे बाबा, त्या पोटात मी तुझं ते अनाथांचंही टाकतो. पण तो म्हणाला की नाही, तुम्हाला वेळ लागतोय, मला मला घाई आहे, मला मला घाई आहे. आणि त्याप्रमाणे तोही आज निर्णय झाला. आणि त्यामुळे एका अर्थाने अठरा वर्षानंतरच्या मुलांचं काय याची चिंता श्रीकांतला लागून राहिल्यामुळे त्यांनी तर्पण सुरू केलं. त्याच्यातून अनेकांना, मी त्याला अनेक वेळा विचारतो.